नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज चर्चा आहे ती बुधाचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या संदर्भात. दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी दुपारी 5 वाजून 40 मिनिटांनी सध्या धनुराशीत असलेला हा बुध मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 11 फेब्रुवारी 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर बुध हा ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये बुधाला युवराजाची संज्ञा प्राप्त आहे. व्यापार, बँकिंग, कमोडिटी, मीडिया, शेअर्स बाजार, व्यापार या सर्वांचा जसा हा बुध कारक आहे त्याचप्रमाणे तो गणित आणि बुद्धी यांचा देखील दाता आहे. असा हा बुध प्रत्येक राशीला गोचरीने कोणते फळ घेऊन आलेला आहे याविषयीची आज ज्योतिषीय चर्चा होणार आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम राशींच्या क्रमानुसार मेष राशीचे भवितव्य पाहूया. मेष राशीसाठी तृतीयेश आणि षष्ठेश असलेला हा बुध दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठा सकारात्मक बदल हा मेष राशीच्या जातकांना पाहायला मिळणार आहे. नेतृत्व गुण आणि निर्णय क्षमता या दोन्हीमध्ये तुम्ही तुमचा ठसा उमटवू शकाल. करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला मनासारखी सफलता मिळताना दिसत आहे आणि नवीन संधी या तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची भक्कम असलेली दिसून येत आहे. धनागमन, धनसंचय अशा दोन्ही दृष्टीने हा बुध तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. तसेच दाम्पत्य जीवन सुद्धा मेष राशीचे अनुकूल होण्यास हा बुध सहाय्यकारी होणार आहे. नवीन नातेसंबंध या कालखंडात निर्माण होऊ शकतात. अविवाहितांचे विवाह होण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड मनासारखी सफलता घेऊन येणार आहे. परंतु या कालखंडात तुमच्या कामाचा ताण देखील वाढू शकतो. त्यासाठी तुम्ही आपल्या कामाचे नियोजन करून कामे केल्यास त्यात तुम्हाला मनासारखी सफलता मिळताना दिसून येत आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण भाग्यभावातून होत आहे. हा वृषभ राशीच्या जातकांसाठी महाधनी योग निर्माण झालेला आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड मनासारखी सफलता मिळवून देणारा आहे. तर जे जातक आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे.
या कालखंडामध्ये प्रवास योग येण्याची शक्यता आहे आणि हे प्रवास सुखकारक देखील होणार आहे. आर्थिकदृष्ट्या लाभकारी असलेला हा बुध धनागमनाचे नवीन मार्ग तुम्हाला मिळवून देणार आहे आणि त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुद्धा भक्कम राहण्यास मदत मिळणार आहे. नवीन जर गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि प्रेमीजनांचा विचार करता त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि जे अविवाहित आहे त्यांच्यासाठी विवाहाचे प्रस्ताव सुद्धा येऊ शकतात. नवीन व्यापार करणाऱ्यांसाठी आणि मुख्य म्हणजे परदेशी व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. करिअरमध्ये सुद्धा मनासारखी सफलता हा बुध मिळवून देणार आहे. एकंदरीत सर्व तऱ्हेने शुभ असे गोचरीचे भ्रमण वृषभ राशीच्या जातकांना आलेले आहे. तर मिथुन राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. ही स्थिती मिथुन राशीसाठी फारशी चांगली म्हणता येणार नाही, कारण मिथुन राशीसाठी बुध हा लग्नेश आहे. तुमच्या गोपनीय गोष्टी तुम्ही गोपनीयच ठेवा, त्या इतरांना शक्यतो सांगू नका आणि विवादापासून शक्यतो मिथुन राशीच्या जातकांनी या कालखंडात दूर राहा. नवीन गुंतवणूक जर करणार असाल तर ती सुद्धा अत्यंत सावधतेने करा. बुध हा लग्नेश असल्याने मिथुन राशीच्या जातकांनी या कालखंडात आत्मनिरीक्षण करणे हे त्यांच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. धनावर सुद्धा तुमचा खर्च होताना दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. शेअर्समध्ये जर काम करत असाल तर त्यातही सतर्क राहणे हे गरजेचे आहे. या कालखंडात शक्यतो कोणाला पैसे उधार देऊही नयेत आणि कोणाकडून उधार घेऊही नयेत. दाम्पत्य जीवनात सुद्धा धैर्याने वागणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि मिथुन राशीच्या जातकांनी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण सुखदायक व्यतीत होण्यासाठी श्री गणेश आणि विष्णू आराधना त्यांना फलदायी ठरणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण सप्तम भावातून होत आहे. हा भाव दाम्पत्याचा जसा भाव आहे तसाच तो व्यापाराचा देखील भाव आहे. थोडा त्रास कर्क राशीच्या जातकांना हा दिसून येत आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा कलहाची स्थिती निर्माण होताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रात मात्र ही स्थिती तुम्हाला अनुकूल असणार आहे. भागीदारीत जे काम करत आहेत त्यांनी हा कालखंडात सावधानतेने वागणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि शक्यतो नवीन गुंतवणूक ही करायला नको किंवा करणार असाल तर अत्यंत सावधतेने करा. एकंदरीत शांततेने हा काळ व्यतीत करणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे आणि या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या जीवनसाथीच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कर्क राशीच्या जातकांनी नम्रतापूर्वक वागल्यास त्यांना हे बुधाचे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे.
तर सिंह राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे, त्यामुळे ही स्थिती सिंह राशीसाठी फारशी चांगली म्हणता येणार नाही. एकंदरीत सजगतेने वागा असा मूलमंत्र सिंह राशीसाठी असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमची दिनचर्या सुद्धा संतुलित ठेवा आणि स्वतःच्या आरोग्याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. आर्थिक स्थिती ही या कालखंडात ठीकठाक असलेली दिसून येत आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता सुद्धा दिसून येत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या खर्चाचे नियोजन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवाद असणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. या कालखंडात काही जुनाट दुखणी असतील तर ती सुद्धा डोके वर काढण्याची शक्यता ही दिसून येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये जे तुमचे सहकर्मी आहे त्यांच्याशी सुद्धा या कालखंडात तुम्ही सलोख्याने वागणे हे गरजेचे असणार आहे. आणि या कालखंडामध्ये बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी श्री गणेश आणि विष्णू आराधना ही तुमच्यासाठी फायद्याची ठरणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी बुध हा लग्नेश आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती कन्या राशीसाठी एक श्रेष्ठतम अशी स्थिती बनलेली आहे. गुंतवणूक करणार असाल तर त्यात तुम्हाला मनासारखे यश मिळताना दिसून येत आहे. एकंदरीत कन्या राशीचे भाग्य या कालखंडात बुधामुळे बुलंद बनणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला लाभ होताना दिसत आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. प्रेमी जीवनासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड एकंदरीत अनुकूल असाच आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव देखील या कालखंडात येणार आहेत, परंतु आपले मानसिक स्वास्थ्य जपणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, कारण हा बुध व्ययेश रवी याने युक्त आहे आणि त्यासाठी तुम्ही योग, प्राणायाम यांचा आधार घेणे तसेच संगीत ऐकणे यासारख्या गोष्टींचा अवलंब करू शकतात. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखी सफलता मिळताना दिसत आहे आणि वरिष्ठांचा सहयोग देखील कन्या राशीला प्राप्त होताना दिसत आहे आणि नोकरीमध्ये बढतीचे चान्सेस हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण चतुर्थ भावात होत आहे. भाग्येश आणि व्ययेश असलेला हा बुध चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. एकंदरीत तूळ राशीसाठी 50-50% असे या बुधाचे स्वरूप असणार आहे. हा काळ तुम्ही तुमच्या घरामध्ये व्यतीत करणार आहात.
तसेच तुम्हाला प्रवासाचे योग देखील या कालखंडात येताना दिसत आहेत. प्रेमी जीवन तुमचे या कालखंडात स्थिर असलेले दिसून येत आहे. या कालखंडात वडीलधाऱ्यांचा सल्ला हा तुम्हाला उपयोगी पडणार आहे आणि जर स्थावर इस्टेटी संबंधी काम करणार असाल तर त्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूल आहे. तसेच घराचे जर इंटेरियर डेकोरेशन वगैरे करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. तर वृश्चिक राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तृतीय भावातून होत आहे. विचारांमध्ये स्पष्टोक्ती येणारा हा तुमच्यासाठीचा कालखंड आहे आणि तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सक्रिय बनणार आहात. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची भक्कम असलेली दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक करणार असाल तर ती देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. धनागमन आणि धनसंचय अशा दोन्ही गोष्टींचा लाभ तुम्हाला होताना दिसून येत आहे. प्रवास देखील तुमचे सुखकर असणार आहेत आणि प्रेमी जीवन सुद्धा वृश्चिक राशीचे मधुर असणार आहे. दाम्पत्य जीवनातील समस्या असतील तर त्या तुम्ही तुमच्या सुसंवादाने सोडवू शकणार आहात. या कालखंडात तुम्ही तुमची जीवनशैली ही संतुलित ठेवणे गरजेचे आहे आणि या कालखंडात तुम्हाला तुमच्या भावंडांचे देखील सौख्य मिळणार आहे. करिअरमध्ये बौद्धिकदृष्ट्या तुम्हाला अनुकूलता मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण द्वितीय भावातून होत आहे. हा भाव वाणीचा भाव आहे. बुध हा ग्रह वाणीचा कारक देखील आहे. तसेच हा भाव धनाचा सुद्धा आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या परिवारासाठी वेळ देऊ शकाल. या कालखंडात तुमची आर्थिक स्थिती सुद्धा भक्कम असलेली दिसून येत आहे. तुमची गणिते या कालखंडात सफल होताना दिसत आहेत. स्थावर इस्टेटी संबंधी जर काही तुम्ही काम करत असाल तर त्यात सुद्धा ही कामे पूर्ण होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असाच म्हणावा लागेल. स्वास्थ्य सुद्धा या कालखंडात तुमचे चांगले असलेले दिसून येते. या कालखंडात तुम्हाला नवनवीन संधी प्राप्त होताना दिसत आहेत. एकंदरीत धनुराशीसाठी सर्व तऱ्हेने ठीकठाक असा हा कालखंड आहे. तर मकर राशीसाठी हा बुध तुमच्या राशीवरून गोचर करत आहे. भाग्येश आणि षष्ठेत असलेला हा बुध लग्नी हा चंद्राबरोबर गोचरीचे भ्रमण करणार आहे. या कालखंडात तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसून येत आहे. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी बनवण्यासाठी तुम्ही नक्की मेहनत घ्या. स्वतःच्या उन्नतीवर तुम्ही पूर्णपणे आपले लक्ष केंद्रित करा, कारण हा तुमच्या चंद्राबरोबर गोचर करणारा बुध तुमच्या लग्न भावावरून गोचरीचे भ्रमण करत आहे.
धनगमनाचे योग हे तुमच्यासाठी दिसून येत आहेत, परंतु खर्च सुद्धा तुम्ही विचारपूर्वक करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. प्रेमी जीवन आणि दाम्पत्य जीवन हे दोन्हींसाठी हा कालखंड अनुकूल आहे. ज्यांना त्वचाजन्य विकार आहेत त्यांनी मात्र स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे जरुरीचे आहे, कारण बुध हा तुमच्यासाठी षष्ठेश सुद्धा आहे. कार्यक्षेत्रामध्ये सुधारणा करण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि पदोन्नतीचे मार्ग तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहे. या कालखंडात तुमच्या वरिष्ठांचा सहयोग देखील तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. एकंदरीत मकर राशीसाठी सुद्धा हा कालखंड आत्मविचारात प्रगती करण्यासाठी चांगला आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण व्ययभावातून होत आहे. तुमच्यातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत चांगला कालखंड आहे. खर्चावर मात्र नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. नवीन गुंतवणूक सुद्धा सध्या न केलेलीच बरी आणि प्रेमी जीवनांचे जीवन सुद्धा या कालखंडात फारसे सुखकर दिसून येत नाही. कुंभ राशीच्या जातकांनी आपली जीवनशैली संतुलित ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. जर कुंभ राशीच्या जातकांना काही जुने आजार असतील तर त्यांनी याकडे दुर्लक्ष करू नये. आणि एकंदरीत कुंभ राशींनी या कालखंडामध्ये बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी विष्णू आणि गणेश आराधना करणे हे तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. तर मीन राशीसाठी हा बुध तुमच्या लाभभावातून म्हणजेच 11व्या भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे कोणताही ग्रह हा शुभ फले देत असतो. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळणार आहे. या कालखंडात तुमच्या नव्या ओळखी होण्यास सुद्धा तुम्हाला मदत मिळणार आहे आणि तुमच्या विचारांची दखल ही सामाजिक क्षेत्रामध्ये प्रामुख्याने घेतली जाईल. तुम्हाला नवनवीन संधीचा लाभ देखील या कालखंडात मिळताना दिसून येत आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. धनसंचय करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलत्व घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल दाखवतो. दाम्पत्य जीवन सुद्धा मीन राशीचे हे सुखद असणार आहे. आप्तस्वकीयांबरोबर हा काळ तुम्ही व्यतीत करणार आहात. तसेच या कालखंडात नवीन हितसंबंध देखील निर्माण होताना दिसत आहेत. बुधाचे हे गोचर एकंदरीत सर्व तऱ्हेने मीन राशीसाठी चांगले असलेले दिसून येत आहे, कारण दोन केंद्रांचा मालक हा लाभभावात गोचरीचे भ्रमण करत आहे. ही मीन राशीसाठी एक अत्यंत जमेची अशी बाजू आहे. परंतु मीन राशींनी आपली दिनचर्या मात्र संतुलित ठेवावी. त्यायोगे बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण बुधाचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.